नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा दिव्य गोष्टीबद्दल बोलणार आहोत जिथे शब्द नाहीत तर कृपा बोलते, जिथे अध्याय नाहीत तर दत्तगुरूंचे आशीर्वाद वाहतात आणि जिथे पारायण नाही तर जीवन बदलण्याची शक्ती जागते. हो, आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायणाचे ते 31 पवित्र नियम, जे मनाला शांत करतात, घरात सकारात्मक ऊर्जा भरतात आणि आपल्याला थेट गुरुदत्तांच्या चरणाशी जोडून ठेवतात. कारण जेव्हा हे नियम पाळले जातात तेव्हा फक्त पुस्तक वाचले जात नाही, तर गुरूंचे संरक्षण, मार्गदर्शन आणि अनंत कृपा आपल्यावर ओतप्रोत बरसत राहते. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या प्रत्येक नियमात तुमच्या आयुष्याचा अंधार दूर करणारी एक अनोखी प्रकाशरेषा लपलेली आहे. पहिला नियम, पारायण सुरू करण्यापूर्वी मन शांत करण्याचा नियम. मनातील राग, चिंता, ताण, गोंधळ किंवा अस्थिरता पूर्णपणे बाजूला ठेवून मनाला एकदम शांत, स्वच्छ आणि भक्तिमय बनवणे हा पहिला नियम आहे. कारण अशा शांत अवस्थेतच गुरुचरित्रातील प्रत्येक शब्द आपल्यावर कृपेप्रमाणे झिरपत जातो. दुसरा नियम, स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे घालण्याचा नियम. देहाची स्वच्छता आणि स्वच्छ, साध्या व सात्विक कपड्यांचे परिधान हे पारायणाच्या दिवशी अत्यंत आवश्यक असते, कारण शरीर पवित्र असेल तर मनातही पवित्रतेचा प्रवाह निर्माण होतो आणि वाचनाचे तेज अधिक प्रभावी जाणवते. तिसरा नियम, गुरुदत्तांची प्रतिमा किंवा फोटो समोर ठेवण्याचा नियम. समोर गुरूंची किंवा दत्तांची प्रतिमा ठेवणे हे मनाला एकाग्रता, श्रद्धा आणि पवित्र भाव मिळवून देते आणि वाचन करताना गुरूंच्या उपस्थितीची एक अदृश्य पण ठाम जाणीव मनात सतत ठेवते. चौथा नियम, पारायणाची जागा शांत, स्वच्छ आणि सुवासिक ठेवण्याचा नियम. ज्या जागेवर पारायण केले जाणार आहे ती जागा साफसफाई करून शांत, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी करून ठेवणे आवश्यक असते, कारण वातावरण जितके पवित्र तितके मन सहज एकाग्र होते. पाचवा नियम, रोज त्याच वेळी पारायण करण्याचा नियम. नियत वेळ पाळून रोज त्याच वेळी पारायण केल्याने मन, शरीर आणि विचार यांची लय एकच ठरते आणि सातत्यामुळे पारायणाची शक्ती अनेक पटींनी अधिक कार्यरत होते. सहावा नियम, पारायण सुरू करण्यापूर्वी दत्तनामाचा जप करण्याचा नियम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सारखा दत्तमंत्र काही क्षण जपल्याने मनातील अशांतता आपोआप दूर होते आणि वाचनाची सुरुवात दैवी कंपनांसह होते. सातवा नियम, प्रत्येक शब्द शांतपणे आणि स्पष्ट उच्चारण करण्याचा नियम. गुरुचरित्रातील प्रत्येक शब्द स्वतःमध्ये शक्ती घेऊन येतो, म्हणून शब्द जलद न वाचता त्यांचे स्पष्ट, शुद्ध आणि मन लावून उच्चारण करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यातील गूढ अर्थ आणि कृपा मनात उतरू शकतील. आठवा नियम, पारायण घाईत न करता भावनेने वाचन करण्याचा नियम. पारायण म्हणजे जबाबदारी नसून ती भक्ती असते, म्हणून घाईत किंवा वेळ सांभाळण्यासाठी वेगाने न वाचता प्रत्येक ओळ भावनेने, प्रेमाने आणि भक्तिभावाने वाचणे अत्यंत आवश्यक असते. नववा नियम, पारायणाचा क्रम न बदलण्याचा नियम. गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय एका विशिष्ट आध्यात्मिक रचनेनुसार ठेवलेला असल्यामुळे त्यांचा क्रम बदलला तर आध्यात्मिक परिणामाची साखळी तुटते. म्हणून मूळ क्रमानेच वाचन करणे अत्यावश्यक आहे. 10वा नियम, पारायणाच्या वेळेस बोलणे किंवा मोबाईल वापरणे टाळण्याचा नियम. अध्याय वाचताना मध्येच बोलणे, फोन पाहणे किंवा दैनंदिन गोष्टींकडे लक्ष देणे टाळावे, कारण त्यामुळे एकाग्रतेचा प्रवाह खंडित होतो आणि वाचनाची ऊर्जा कमी होते. 11वा नियम, पारायण पूर्ण होईपर्यंत मध्ये उठू नये. हा नियम. एकदा वाचन सुरू झाले की ते पूर्ण होईपर्यंत मध्ये उठू नये, कारण स्थिर बसून वाचण्यामुळे मन शांत राहते आणि अध्यायाचा आध्यात्मिक प्रभाव अधिक शक्तीने जाणवतो. 12वा नियम, पारायणाच्या वेळेस दीप किंवा उदबत्ती लावण्याचा नियम. दीप जळत ठेवला किंवा उदबत्ती पेटवली की वातावरणात सुगंध, पवित्रता आणि स्थिरता निर्माण होते, ज्याने घरात दैवी ऊर्जा वाढते आणि वाचन अधिक भक्तिमय होते. 13वा नियम, घरात नकारात्मक वातावरण न ठेवण्याचा नियम. पारायण चालू असताना घरातील भांडणे, चिडचिड, मोठमोठ्याने बोलणे किंवा तणावपूर्ण वातावरण टाळणे आवश्यक असते, कारण अशा नकारात्मकतेने पारायणाचे परिणाम कमी होतात. 14वा नियम, सात्विक आहार घेण्याचा नियम. पारायणाच्या दिवसात मसालेदार, तामसिक किंवा जड अन्न टाळून हलका, सात्विक आणि पवित्र पद्धतीचा आहार घेतल्याने शरीर तसेच मन भक्तिमय राहते. 15वा नियम, शक्य असल्यास गुरुवारी पारायण सुरू करण्याचा नियम. गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जात असल्याने त्या दिवशी पारायणाची सुरुवात केल्यास अध्यायांचे स्वर अधिक पुण्यकारक आणि परिणामकारक ठरते.
16. वाचनापूर्वी काही क्षण ध्यान करण्याचा नियम. वाचनाच्या आधी डोळे मिटून काही क्षण शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मनातील विस्कळीत विचार शांत होतात आणि वाचनात प्रवेश सहज होतो. 17. पारायणापूर्वी आणि नंतर मंत्रजप करण्याचा नियम. दत्तगुरूंचा मंत्रजप केल्याने शरीरातील ऊर्जा शुद्ध होते आणि मनावर सात्विकता उतरत असल्याने वाचन फलदायी ठरते. 18. मनात कोणताही संशय न ठेवण्याचा नियम. पारायण श्रद्धेने करावे, कारण मनात जर अविश्वास, संशय किंवा शंका असेल तर गुरुचरित्राची कृपा आणि अर्थ मनात खोलवर पोहोचत नाही. 19. पारायणानंतर नम्रतेने आभार मानण्याचा नियम. वाचन पूर्ण झाल्यावर गुरूंच्या चरणी मनापासून धन्यवाद व्यक्त केल्याने कृतज्ञतेची भावना वाढते आणि गुरुकृपा सहज प्राप्त होते. 20. पारायणाच्या काळात शक्य तेवढे दान करण्याचा नियम. घरातील गरजू व्यक्तीला मदत करणे, अन्नदान करणे किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी योगदान देणे हे पारायणाच्या पवित्रतेला अधिक तेज देणारे समजले जाते. 21. चुकीच्या व्यसनांपासून दूर राहण्याचा नियम. मद्य, नशा, वाईट संगत, कटुवाणी अशा गोष्टींपासून पारायणाच्या काळात दूर राहिल्यास मन आणि शरीर दोन्हीही शुद्ध राहतात आणि वाचन अधिक आध्यात्मिक होते. 22.
पारायणाच्या पुस्तकाजवळ फुले ठेवण्याचा नियम. फुले म्हणजे पवित्रता आणि सुगंधाचं प्रतीक. त्यामुळे पुस्तकाजवळ फुले ठेवले की वातावरणात प्रसन्नता पसरते आणि घरातील सकारात्मकता वाढते. 23. पारायणाच्या वेळेस मनात इतर विचार न येऊ देण्याचा नियम. दैनिक चिंता, ऑफिस, घरकाम किंवा भूतकाळातील गोष्टींचे विचार पारायणापासून मन दूर नेतात. म्हणून विचारांना शांत करून फक्त वाचनात मन केंद्रित करणं आवश्यक आहे. 24. वाणी पवित्र ठेवण्याचा नियम. पारायणाच्या दिवसात कटू शब्द न बोलणे, अपमान न करणे आणि कोमल, सौम्य, शांत वाणी वापरणे म्हणजेच वाणीला पवित्र ठेवणे अत्यंत आवश्यक असते. 25. पारायणाला खंड पडून न देण्याचा नियम. एकदा पारायण सुरू केले की ते सलग करणे हे दैवी नियमांमध्ये मोडते, कारण खंड पडल्यास वाचनाची सात्विक लय तुटते. 26. पारायणाच्या वेळी घरात शांतता राखण्याचा नियम. टीव्ही, मोठे आवाज, भांडणे किंवा अनावश्यक गोंधळ टाळल्यास पारायण सहजपणे, शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडते. 27. वाचन करताना आसन स्थिर ठेवण्याचा नियम. वाचन करताना शरीर क्षणभर स्थिर, न हलणारे आणि सरळ ठेवले की मनही आपोआप स्थिर होते आणि अध्याय अधिक अर्थपूर्णपणे समजतो. 28. पारायणानंतर काही क्षण ध्यान करण्याचा नियम. वाचन पूर्ण झाल्यावर डोळे बंद करून काही क्षण शांत बसल्याने वाचलेल्या अध्यायाचा अर्थ मनात खोलवर बसतो आणि सकारात्मक ऊर्जा शरीरात स्थिरावते. 29. पारायणानंतर नैवेद्य अर्पण करण्याचा नियम. गुरूंच्या चरणी छोटासा प्रसाद, दूध, साखर, गूळ, फळे किंवा काहीही अर्पण केल्याने पारायणाची पूर्णता आणि भक्ती दोन्ही वाढते. 30. पारायणानंतर प्रसाद वाटण्याचा नियम. घरातील सर्वांना थोडासा प्रसाद वाटल्यास घरात सौख्य, शांतता आणि दैवी ऊर्जा पसरते आणि पारायणाचं पुण्य कुटुंबात वाटले जाते. 31. गुरुचरित्र वाचण्याचा प्रसार करण्याचा नियम. गुरुचरित्राचा महत्त्व इतरांना सांगून त्यांनाही वाचनासाठी प्रेरित करणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते, कारण ज्ञान आणि भक्ती जेव्हा पसरते तेव्हा घर, समाज आणि जीवन अधिक पवित्र बनते. मंडळी, आज आपण गुरुचरित्र पारायणाचे हे दिव्य 31 नियम जाणून घेतले आणि खरं सांगायचं तर ह्या नियमांचा अर्थ फक्त वाचनात नाही, तर ते आयुष्यात उतरवण्यात आहे. कारण जेव्हा आपण भक्तीने, श्रद्धेने आणि शुद्ध मनाने गुरुचरित्राचं वाचन करतो तेव्हा घरातील अडचणी, अस्थिरता, काळजी, रोगबाधा, वाईट काळ किंवा ग्रहदोष हळूहळू वितळू लागतात आणि गुरुदत्तांचं संरक्षण आपल्या प्रत्येक क्षणाला कवटाळायला लागतं. म्हणूनच माझी एकच नम्र विनंती, या नियमांना फक्त ऐकू नका, त्यांना आपल्या घरात, आपल्या दिनचर्येत आणि आपल्या मनात स्थान द्या. कारण गुरुचरित्र म्हणजे पुस्तक नाही, ते जीवन बदलणारं तेज आहे. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या घरात पारायण करणाऱ्या सर्व भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत दत्तगुरू तुमच्या कुटुंबाला, तुमच्या घराला आणि तुमच्या मनाला अखंड कृपा, शांती आणि मंगल आशीर्वाद देवोत. जय गुरुदत्त.